हॅलो नमस्कार मित्रांनो, जलसंपदा विभाग भरतीची फायनल आन्सर की आलेले आहे आणि मित्रांनो तुम्हाला सर्वांना तुमचे गुण समजलेले आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचा एक्सपेक्टेड कट ऑफ, म्हणजे मित्रांनो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ किती लागेल, ई डब्ल्यू एसचा कट ऑफ किती लागेल, O B C, S C, S T, N T B, N T C, N T D, S B C सर्व कॅटेगरीचा कट ऑफ मित्रांनो तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हा कट ऑफ मित्रांनो आपण संपूर्ण अभ्यास करून डिटेलमध्ये तुम्ही जे मार्क्स तुम्ही प्रोव्हाइड केलेले आहेत कमेंट सेक्शनमध्ये त्या सर्व मार्कांचा अंदाज घेऊन मित्रांनो आजचा हा आपण कट ऑफ बनवत आहोत. त्यापूर्वी कट ऑफ सांगण्यापूर्वी तुमच्यासाठी काही महत्त्वाची माहिती आहे ती मित्रांनो तुमच्यासोबत मी शेअर करतोय. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण क्वेश्चनचं लिहिलेलं आहे, सत्तर ते चौऱ्याऐंशी क्वेश्चन जर तुमचे बरोबर असतील तर मित्रांनो महत्त्वाची माहिती आहे ही पहिल्यांदा ऐका, त्यानंतर मी तुमच्यासोबत कट ऑफ शेअर करणार आहे. या भरतीमध्ये कट ऑफ चौऱ्याहत्तर ते चौऱ्याऐंशी सांगण्याचे कारण म्हणजेच किंवा मित्रांनो सत्तर ते चौऱ्याऐंशी सांगण्याचे कारण म्हणजेच यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन प्रोसेसमुळे आपण तलाठी भरतीमध्ये बघितलेलं आहे की सरासरी पंधरा ते वीस मार्क वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ज्या मुलांना सत्तरच्या आसपास देखील मार्क आहे त्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्स बनू शकतो, म्हणजे सत्तर प्रश्न बरोबर आहेत असं आहे मित्रांनो, सत्तर मार्क नाही हे लक्षामध्ये घ्या. आणि हा कट ऑफ तलाठीपेक्षा निश्चितच कमी लागणार आहे, कारण तलाठी भरतीला खूप कॉम्पिटिशन होती. सर्व मुलांच्या अपेक्षा ज्या आहेत की दप्तर, कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या तीन पोस्टसाठी या विभागामध्ये जास्त फॉर्म आले होते. या तिन्ही पोस्टसाठी जवळपास दोन ते अडीच हजार जागा होत्या, त्यामुळे चौऱ्याहत्तर ते चौऱ्याऐंशी दरम्यान असणाऱ्या मुलांचे चान्स बनू शकतो आणि सत्तर वाल्यांना सुद्धा चांगली संधी आहे. कदाचित ज्यांना कमी मार्क आहेत त्यांचा नॉर्मलायझेशनमुळे चान्स बनू शकतो. तर हा एक अंदाजित कट ऑफ आहे. ठीक आहे, आता अंदाजित कट ऑफ मी तुमच्यासोबत शेअर करतोय. सर्वात पहिल्यांदा मराठी विषयामध्ये किती प्रश्न बरोबर सोडवले विद्यार्थ्यांनी बघा, वीस ते तेवीस प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत. बुद्धिमत्तेमध्ये एकोणीस ते बावीस प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत. त्यानंतर जी एस मध्ये वीस ते बावीस सोडवलेले आहेत आणि इंग्लिशमध्ये एक बारा ते सतरा प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांनी एक करेक्ट सोडवलेले आहेत. ठीक आहे, आता आपण कट ऑफ विषयी डिस्कस करूया. आता ओपनचा कट ऑफ बघा एकशे छप्पन्न ते एकशे बहात्तर या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे मित्रांनो E W S, E W एसचा cut off एकशे पन्नास ते एकशे सहासष्ट या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्याच्यानंतर जी नेक्स्ट कॅटेगरी आहे ती आहे ओबीसी कॅटेगरी. ओबीसी कॅटेगरीचा कट ऑफ एकशे पन्नास ते एकशे बासष्ट या रेंजमध्ये जाऊ शकतो. नेक्स्ट कॅटेगरी आहे S C category. S C कॅटेगरीचा cut off एकशे चव्वेचाळीस ते एकशे छप्पन्न या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एस टी कॅटेगरी, एकशे अडतीस ते एकशे बावन्न या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एन टी ए म्हणजेच व्ही जे ए, एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बासष्ट या रेंजपर्यंत मित्रांनो तुमचा कट ऑफ लागू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे N T B. N T B कॅटेगरीचा cut off एकशे शेहेचाळीस ते एकशे साठ या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे N T C. N T C कॅटेगरीचा cut off एकशे पन्नास ते एकशे सहासष्ट या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे N T D. N T डीचा कट ऑफ एकशे पन्नास ते एकशे सहासष्ट या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे S B C. S B सीचा कट ऑफ हा एकशे शेहेचाळीस ते एकशे साठ मार्क्स असतील पर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्या या जो कट ऑफ आपण सांगितला आहे यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे मित्रांनो एखाद्या विद्यार्थ्याला किंवा भरपूर विद्यार्थ्यांना जरी कमी मार्क्स असले तरी सुद्धा मित्रांनो तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही, कारण की नॉर्मलायझेशनमध्ये जर तुमचे चांगले मार्क्स प्लस झाले तरी सुद्धा तुम्हाला संधी भेटू शकते. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला पाहिजे, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much, धन्यवाद.